महाराष्ट्राच्या राजकारणात महायुती आघाडीच्या अंतर्गत कलहाच्या चर्चा या आपल्याला नवीन नाहीत. मुख्यमंत्री devendra fadnavis भाजपचे ते मुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री eknath shinde शिवसेनेचे आणि ajit pawar हे राष्ट्रवादी ajit pawar गटाचे नेते आहेत. बाहेरून एकजूट असली तरी, महायुती असली तरी पक्षांतर्गत दुसऱ्या फळीतील नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये कुरघोडीचं राजकारण हे अद्यापही सुरूच असल्याचं दिसतंय. अलीकडंच मराठा आरक्षणाच्या श्रेयवादातून सुरू झालेला हा वाद आता आध्यात्मिक आघाडीपर्यंत पोहोचलेला दिसतो आहे. भाजपच्या आध्यात्मिक समन्वय आघाडीचे प्रदेश प्रमुख किंवा अध्यक्ष आचार्य तुषार भोसले आणि शिवसेना शिंदे गटाच्या धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांच्यात सोशल मीडियावरील पोस्टमुळे हा कलह वाद उघड झालेला आहे. या पोस्टमध्ये अप्रत्यक्ष उपरोध आणि संतवाणीचा वापर करून एकमेकांना राजकीय टोले लगावण्यात आलेले आहेत, ज्यामुळं महायुतीतील जे काही आहे ते खोलवरती रुजलेल्या असंतोषाचं राजकारणाचं दर्शन या माध्यमातून घडतं आहे. हे केवळ वैयक्तिक वाद नाहीत, तर पक्षांच्या नेतृत्वशैली आणि राजकीय वर्चस्वाच्या लढाईचं प्रतिबिंब आहे. हे 5 सप्टेंबर 2025 रोजी आचार्य तुषार भोसले यांनी आपल्या एक्स म्हणजे पूर्वीचं ट्विटर हँडलवरती एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रात फक्त देवाचा न्याय चालेल, नो भाईगिरी अँड नो दादागिरी या पोस्टमध्ये त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना टॅग केले असून त्यांचा उल्लेख Devabhau म्हणून होतो. राजकीय वर्तुळात फडणवीसांना Devabhau म्हणून संबोधलं जातं, ओळखलं जातं, तर eknath shinde यांना भाई आणि अजित दादा किंवा अजित पवारांना दादा म्हणून ओळखलं जातं. या शब्दांचा वापर करून भोसले यांनी अप्रत्यक्षपणे शिंदे आणि ajit pawar यांच्या नेतृत्व शैलीवरती निशाणा साधला आहे. भाईगिरी आणि दादागिरी हे शब्द सामान्यतः दबंग आणि आक्रमक राजकारणाशी जोडलेले जातात, जे शिंदे आणि पवार यांच्या इमेजशी जुळते आणि जुळून घेतलेले हे शब्द आहेत. त्यांच्या ओळखीला हे वापरलेले शब्द आहेत. या पोस्टने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे, कारण ती महायुतीच्या एकजुटीला कुठेतरी आव्हान देणारी आणि राजकीय टोला लगावणारी ठरली आहे. भाजप समर्थकांकडून या पोस्टला मोठा पाठिंबा मिळाला आहे आणि ती व्हायरल देखील झाली आहे. हे दर्शवत आहे की भाजपमध्ये फडणवीसांच्या नेतृत्वाला एक मजबूत करण्याचा कुठेतरी हा प्रयत्न आहे. विशेषतः मराठा आरक्षणासारख्या मुद्द्यावरती श्रेय घेण्याच्या पार्श्वभूमीवरती भोसले हे भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आहेत, जी पक्षाची एक सांस्कृतिक आणि धार्मिक बाजू मजबूत देखील करत आहे. त्यांची ही पोस्ट केवळ राजकीय नाही, तर आध्यात्मिक आणि नैतिक स्तरावरही तेवढीच महत्त्वाची देखील आहे.
देवाचा न्याय हा उल्लेख फडणवीसांच्या स्वच्छ आणि न्यायपूर्ण इमेजला उजागर करण्याचा एक प्रयत्न आहे, तर इतरांना गिरी म्हणजे दबंगपणा म्हणून देखील खटकवण्याचा, टीका करण्याचा यातून एक प्रयत्न आहे. हे महायुतीत फडणवीसांना वरचढ ठरवण्याचा एक भाग असू शकतो, एक राजकारण असू शकतं. जिथं पाहिलं तर भाजप हा मोठा पक्ष असून देखील शिंदे आणि पवार यांचे गट स्वतंत्र ओळख आपली जपत आहेत आणि त्यांचं स्वतंत्र राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे. तुषार भोसले यांच्या पोस्टनंतर लगेचच शिवसेना शिंदे गटाच्या धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष असलेले अक्षय महाराज भोसले यांनी देखील त्यांना प्रत्युत्तर दिले. त्यांनी आपल्या एक्सवरती म्हणजे पोस्टच्या माध्यमातून लिहिले की देवाचं राज्य नसताना एकनाथांनी सर्वतोपरी देवास सनाथ केले असल्याचं सांगत अमुचिया भाव तुझे देवपण ते का विसरून राहिलासी, संतवाणी संत श्री एकनाथ महाराजांच्या घरी देव राबत असे. अगदी श्री तुकाराम महाराजांच्या पर्यंत अनेकदा संतांना देवाला सांगावे लागले आहे की संतांच्या प्रयत्नांमुळे, भक्तिभावामुळे, अर्थात संतांवर असणाऱ्या समाजाच्या विश्वासामुळे तुला देवपणा आलेला आहे किंवा देवपण आलेले आहे. हे देवा, तू विसरून गेला आहेस की काय? या पोस्टमध्ये त्यांनी eknath shinde यांना टॅग केला आहे की ही पोस्ट संत एकनाथ महाराजांच्या अभंगांचा संदर्भ घेते, ज्यात देव म्हणजे फडणवीस यांना उल्लेखून संतांच्या म्हणजे शिंदेंच्या प्रयत्नांमुळे आणि अजितदादांच्या प्रयत्नांमुळे मिळालेल्या देवपणाची आठवण करून दिली आहे. अप्रत्यक्षपणे हे सांगितलं आहे की फडणवीसांच्या देव इमेजचं जे काही श्रेय आहे ते श्रेय शिंदेंच्या प्रयत्नांना आणि अजितदादांच्या प्रयत्नांना आहे, हे विसरून चालणार नाही. संतवाणीचा वापर करून ही टीका अधिक प्रभावी आणि सांस्कृतिक बनवली गेलेली आहे, ज्यामुळे ती केवळ राजकीय न राहता धार्मिक देखील वाटते. अक्षय महाराज हे शिंदे गटाच्या आध्यात्मिक आघाडीचे एक प्रमुख असल्यानं हे प्रत्युत्तर शिंदेंच्या बचावासाठी आहे. त्यामुळे महायुतीच्या आध्यात्मिक आघाड्यांमध्ये हा राजकीय आणि आध्यात्मिक संघर्ष सुरू झाल्याची चर्चा रंगली आहे. हा वाद महायुतीच्या अंतर्गत तणावाचं एक महत्त्वपूर्ण उदाहरण आहे. भाजप म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि ajit pawar यांचा ajit pawar गट हे तीनही पक्ष एकत्र आले असले तरी देखील प्रत्येकाची स्वतंत्र अशी ओळख आणि वर्चस्वाची स्पर्धा, लढाई कायम आहे. मराठा आरक्षण, लाडकी बहीण योजना आणि इतर मुद्द्यांवर श्रेयवाद सुरूच असताना हा आध्यात्मिक वाद नवे आयाम राजकारणाला देतो आहे. भाजप फडणवीसांना Devabhau, Devabhau म्हणून प्रोजेक्ट करत आहे, ज्यामुळे शिंदे आणि पवार यांना दुय्यम वाटू शकते. आध्यात्मिक आघाड्या हे पक्षांच्या सॉफ्ट पॉवरचा आणि आध्यात्मिक आघाडीचा एक भाग आहे.
ज्या धार्मिक आणि सांस्कृतिक मुद्द्यांवरती सतत कार्य करतात. या आघाड्यांमधील वाद पक्षांचा मुख्य नेत्यांपर्यंत पोहोचू शकतो. उदाहरणार्थ, शिंदे गटासाठी धार्मिक ओळख महत्त्वाची आहे, कारण ते बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वावरती आधारित आपलं राजकारण महाराष्ट्रात करत आहेत. दुसरीकडे भाजपची आध्यात्मिक आघाडी ही राष्ट्रीय स्तरावर एक प्रकारे मजबूत आहे. हा संघर्ष आगामी निवडणुकांवरती परिणाम करू शकतो, विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात, जिथे धार्मिक आणि जातीय मुद्दे प्रभावीपणे महत्त्वाचे मानले जातात. एकूण पाहिलं तर महाराष्ट्रातच धार्मिक ध्रुवीकरण होऊ शकतं. विरोधक जसं की राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या कलहाचा फायदा घेण्याच्या तयारीत आहेत, असंच यावरून दिसत आहे. रोहित पवारांसारखे महत्त्वाचे नेते आधीच महायुतीच्या जाहिरातीवरती टीका करत आहेत. जर हा वाद वाढला तर महायुतीची एकजूट कमकुवत होईल आणि मतदारांना विश्वासात घेऊन पवार हे आपलं राजकारण साधतील. महायुतीच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळं आलबेल असलं तरी देखील या पोस्ट दाखवतात की अंतर्गत असंतोष खोलवरती रुजलेला आहे. देव, भाई आणि दादा हे उपनाम राजकीय इमेजचे भाग आहेत, पण त्याला अध्यात्मात घुसवलंय. पण त्यांचा वापर करून होणारी कुरघोडी आघाडीला कुठेतरी भगदाड पाडू शकते, महागात पडू शकते. आध्यात्मिक आघाड्या हे समाजसेवेचं माध्यम असावेत, राजकीय हिशोबाचे नाहीत. नेत्यांनी या कलहावरती नियंत्रण ठेवलं गेलं पाहिजे, तरच महायुती टिकणार आहे, अन्यथा हा न्याय विरोधकांसाठी फायद्याचा ठरू शकतो. महाराष्ट्राच्या हितासाठी राजकारणात देवपणा आणि संतपणा एकत्र यावा, तर राजकीय स्पर्धा नव्हे, हाच यातून एक संदेश महत्त्वाचा आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या संघर्षाबद्दल, महायुतीच्या संघर्षाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.